नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. निळजे रेल्वेने तयार केलेला भुयारी मार्ग 2 दिवसांपासून वाहतुकीसाठी बंद. रेल्वे प्रशासनाबाबतीत नागरिकांचा नाराजीचा सूर. निळजे रेल्वे फाटक बंद करून नव्याने तयार झालेला रेल्वे भुयारी मार्ग 2 दिवस बंद आहे. सतत 2 दिवस पाऊस पडत असल्यानं या भुयारी मार्गात पूर्णपणे पाणी भरल्यानं निळजे, निळजेपाडा, घेसर, वडवली, कोळे व अन्य गावांना जोडणारा हा मार्ग तुर्तास बंद असल्यानं नागरिकांमध्ये याबाबत रेल्वे प्रशासनाबाबतीत प्रचंड रोष निर्माण झालाय. या भुयारी मार्गात काल एक टाटा सफारी वाहन अडकलं होतं. त्याबाबत सुद्धा अन्य माध्यमातून सुद्धा आणि सोशल मीडियावर बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. शिवाय भुयारी मार्गात पाणी भरणार नाही असा दावा सुद्धा यावेळी रेल्वे प्रशासनाचा फेल ठरला असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आणि चीड निर्माण झाली आहे. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
आपण या निळजे रेल्वे स्टेशनच्या लगत असणारा नागरिकांच्या सुविधेसाठी असणारा तयार केलेला सबवे इतर गावांना या ठिकाणी निळजे असेल, घेसर असेल, वडवली असेल, अन्य गावांना जाणारा हा एक पर्यायी भुयारी मार्ग या ठिकाणी जुनं असं असणारा रेल्वे फाटक बंद करून या ठिकाणी रेल्वे प्रशासनानं या ठिकाणी असणारा हा भुयारी मार्ग बनवला, तयार केला. नागरिकांना लांब पल्ल्याचा असणारा हा मार्ग परवडणारा जरी नसला तरी पण नागरिकांनी त्याला स्वीकारलं होतं. मात्र गेल्या वर्षभरापासून गेल्या पावसात आणि या पावसात देखील या ठिकाणी या बोगद्यामध्ये प्रचंड असं पाणी भरलेलं आहे आणि या ठिकाणची पूर्णपणे वाहतूक ठप्प झालेली आहे. रेल्वे प्रशासनाने मोठा दावा केला होता की या ठिकाणी पाणी भरणार नाही, मात्र त्यांचा दावा हा रेल्वे प्रशासनाचा सबसेल फेल ठरलेला आहे. इथे कोणत्याही लोकप्रतिनिधींनी किंवा इथल्या असणाऱ्या कोणी नागरिकांनी किंवा ज्यांना या समस्येची जाणीव आणि कळकळ आहे अशा कोणत्याही पुढाऱ्याने या ठिकाणी या समस्येबद्दल कुठेही विचारणा केलेली दिसत नाही, असा नागरिकांचा रोष आहे. माझ्या माहितीप्रमाणे कालपासून या ठिकाणी अशी मोठी बोंब आहे की या गावांना जो जोडणारा जो हा एक पर्यायी मार्ग रेल्वे प्रशासनाने तयार केला होता तो सुद्धा या ठिकाणी बंद झालेला आहे. कल्याण फाट्यावरचा जो कल्याण शीड रोड आहे त्यामध्ये प्रचंड अशी वाहतूक कोंडी होते.
ट्रॅफिक होते, त्याच्यामुळे पर्यायी मार्गाचा नागरिक या ठिकाणी वापर करत होते. मात्र या ठिकाणी सुद्धा हा दावा रेल्वे प्रशासनाचा फेल ठरलेला आहे. खरं तर सगळी नागरी सुविधा दळणवळणाच्या दृष्टीने या ठिकाणी फेल ठरलेली आहे असं मी या ठिकाणी सांगेन. या ठिकाणी काल या जाताना एका प्रवाशाची मोटरकार अडकली आणि या ठिकाणी मोठा प्रचंड असा गदारोळ झाला. खरोखरच या रेल्वे प्रशासनाचा आणि महापालिका प्रशासनाचा या बाबतीत काय निषेध, कसा निषेध नोंदवावा हे आता सुचत नाही. खरं तर नागरिकांमध्ये प्रचंड असा रोष आहे. लोढा हेवनच्या समस्या पाहिल्या, इतर परिसरातल्या समस्या पाहिल्या, नाल्यांच्या समस्या पाहिल्या, गटारांच्या समस्या पाहिल्या, आरोग्यविषयक समस्या पाहिल्या आणि इतर समस्येचा इथे या ठिकाणी महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये इथे बोजवारा उडालेला हा निश्चितपणे दिसून आला आणि नागरिकांनी त्याप्रमाणे त्यांचा रोष या ठिकाणी कायम व्यक्त केलेला दिसतो. धन्यवाद.
मी प्रकाश पाटील, निळजे ग्रामस्थ. आज आपण सर्व नागरिक हा जो टनलमुळे त्रास सहन करतो याचं एकमेव कारण म्हणजे रेल्वे प्रशासन. कारण ज्या वेळेला हा टनल बनवायचं ते ठरवलं, आम्हाला कुणकुण लागले ग्रामस्थांना की तिथे टनल होतं, त्याच वेळेला आम्ही प्रखर विरोध केला. विरोध याच्यासाठी केला, आम्हाला टनलसाठी विरोध नाही, की आम्हाला मुळात ती जागाच चुकीची आहे. कारण ते जागेचा भौगोलिक रचना अशी आहे की पूर्ण निळजे, निळजेपाडा, घेसर यांच्या शेतजमिनीचं पाणी त्याच ठिकाणी लोढा साईडला पलीकडे वाहून जातो. आणि लोढा साईडला एक नदी सुद्धा आहे, त्या नदीला जर भरती आली किंवा पूर आला तर पाणी रिव्हर्स मारतं, अजून तिथे पाणी बसत असतं. त्यामुळे आम्ही त्यांना रेल्वे प्रशासनाला वारंवार विनंती अर्ज केले, बैठका घेतल्या, अगदी DRM जवळ बैठका घेतल्या की बाबा त्या ठिकाणी तुम्ही देऊच नका, एकतर त्या ठिकाणी द्यायचं असेल तर ROB द्या, म्हणजे रोड ओव्हर ब्रिज द्या, कारण पूर्व पश्चिम जोड रस्ता एक DP रस्ता म्हणून होता ते द्या. पण रेल्वे प्रशासन काय जमला, फक्त 4-6 महिने काम बंद ठेवला, पण पुन्हा जसं आहे तसं त्यांनी काम चालू ठेवला. तरी आता जे हाल होतात याला पूर्णपणे जबाबदार रेल्वे प्रशासन आहे, बाकी काहीच कारण नाही. तर आमची रेल्वे प्रशासन आता एक मागणी अशी आहे की जे तुम्ही निळज्याचं जे निळजे पूर्व पश्चिम जे LC2 होतं, जे फाटक होतं, म्हणजे 60 वर्षापासून जे फाटक होतं ते फाटक म्हणजे येथील सर्व नागरिकांच्या आजूबाजू परिसरांच्या रहिवासींची जीवनवाहिनीच होती, ती जीवनवाहिनी त्यांनी बंद केली. तर त्या जागेवर आता त्यांनी काय RUB road under bridge मंजूर केलंय, त्याचं काम लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा आम्ही आता एक उग्र आंदोलन करू. धन्यवाद.
आज आपण पाहिलात तर आपण इथे लोढा टू निळजे असा जोडणारा रेल्वेने केलेला अतिशय ऐतिहासिक अंडरग्राऊंड पास. आम्ही निळजे ग्रामस्थांची अनेक वेळा मागणी होती की आम्हाला ओव्हरब्रिज पाहिजे म्हणून, पण या संदर्भात आम्ही ओव्हरब्रिज संदर्भात अनेक वेळा रेल्वे प्रशासनाकडे बैठका घेतल्या आणि त्या बैठकीसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ मंडळ सर्व उपस्थित होते आणि सदर ब्रिज संदर्भात प्रत्येक कल्पना दिलेली होती. अधिकाऱ्यांना असो या रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी असो यांना सर्वांना सदर परिस्थितीची कल्पना दिलेली होती. पण रेल्वेच्या हट्टासापोटी आणि बिल्डरांच्या हट्टासापोटी हे रेल्वे प्रशासनाने अतिशय ऐतिहासिक असा अंडरपास केलेला आहे. त्याच्यामुळे नाहक त्रास हा येथील स्थानिक लोकांना होतो आणि इथे जे स्थानिक लोक व ग्रामस्थ आहेत हे अतिशय त्रासलेले आहेत, जेणेकरून लोढावासियांचा आणि निळजे ग्रामस्थांचा संपर्क तुटलेला आहे आणि या अशाच परिस्थिती आपल्याला इथे अनुभवायला मिळत आहे आणि अनेक अपघात होता होता वाचलेले आहेत आणि ग्रामस्थांनी अनेक लोकांना मदत देखील करून येथे जे अपघात होणार होते ते वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा परिस्थितीत सर्व घटना ही जी आहे पाहता आपण मी व माझे निळजे लोढा हेवन वासीय या रेल्वे प्रशासनाचा जाहीर निषेध करतोय आणि वेळ गेलेली नाही आहे. त्यांनी पुन्हा एकदा ओव्हरब्रिज संदर्भात विचार करावा आणि येथील लोढा व निळजे कनेक्टिव्हिटीसाठी ओव्हरब्रिज तयार करावा ही माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
ये जो ड्रेनेज सिस्टम है इधर का लोढ़ा का बहुत ही ख़राब है. प्रॉब्लम सबसे बड़ी क्या है कि दोनों रास्ते ब्लॉक हो जाते हैं, आगे वाला भी पीछे वाला भी. अगर कोई इमरजेंसी होता है किसी को तो कैसे आदमी जाएगा वहाँ पे? कोई किसी को कोई बीमारी है, कुछ है, इमरजेंसी है, तो कैसे आदमी रिसॉल्व करेगा इस चीज़ को? तो इसका सोल्यूशन बहुत जल्दी होना चाहिए, because ये बनाया है, अच्छा बनाया है ओवर, लेकिन इसका पानी भर गया, अब कैसे आदमी जाएगा? ये मेन इशू है, इसको प्लीज़ रिजॉल्व करिएगा.
25 सालों से रह रहा हूँ और हमेशा ये लोढ़ा का यही प्रॉब्लम है, थोड़ा सा बारिश हो पानी भर जाता है, उसके सारे नाले सब बंद है और रोड व्यवस्थित नहीं है. और ये रेलवे ने ये बनाया, सारे फाटक वाटक बंद कर दिया. मेन नीचे गाँव वालों को, लोढ़ा वालों को आने जाने का रास्ता यही है. तो अभी हर बारिश में ये हमेशा का ये नाटक है, ये इसका रेलवे का ये पानी भर जाता, निकलता ही नहीं. कैसे यहाँ रहना है, क्या करना है, अभी जो सरकार कोई ध्यान नहीं दे रही है, यहाँ के लोकल नगर सेवक वगैरह कुछ देख ही नहीं रहे. क्या करें अभी, ये किसको जनता कहने जाएगी? बिल्डिंग से नीचे भी उतर तो 2-2 फुट पानी भरा हुआ था, हर जगह पूरा पानी भरा हुआ. लोढ़ा गांव चौक पे, इधर शिवाजी चौक पे, जिधर जाने का बाहर ही नहीं निकल पा रहे. कल 2 दिन से ये ऐसे ही हाल है.